বাবাচ আম্বামাজিমেটিম Glória yes! a yes! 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 yes!

जेणेकरून कोणीतरी मोर्चा काढल्यावर कोणीतरी मराठी भाषेबद्दल राज्य आपल्या हातून हितावून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना दिसतोय अशा घटना आपल्या समोर घडत तुम्हाला एक कारण सांगतो आज त्यांची संख्या जशी जशी हळूहळू वाढते तशी तशी हे ताकद निर्माण करतायत एवढा वर्ष हे जर गुन्हे गोविंदाने या महाराष्ट्रामध्ये आणि या मीराबाईंदर शहरामध्ये राहत असतील आणि अचानक यांना दोन कानफडात मारल्यामुळे जर हे मोर्चा करत असतील तर यांनी इतर वेळेस का नाही गेले माननीय माजी आमदार यांनी आमच्या पालिकेच्या मराठी अधिकाऱ्याच्या कानफडात मारली तेव्हा या आमदारांनी आणि या लोकांनी मोर्चे का नाही काढले याचा अर्थ असा होतो की कुठेतरी मराठी माणसाला डावलण्याचा प्रकार या राज्यामध्ये होतोय यांचं असं म्हणणं आहे की मीरा भाईंदर हे गुजरात ते मारवाड्यांचं शहर आहे हे राजस्थान आहे हे महाराष्ट्रामध्ये राहिलंच नाहीये त्यामुळे तुम्हाला मराठी ही जी आपली डोकी आता सध्या सगळी जमा दिसत आहेत दाखवा ला लागणार आहे तुमचं मराठी बोलण्यातून तुमची मराठी ओळख दिसणार आहे तुम्ही जे स्वतःच्या अंगावर तुमची लादून घेतली आहे त्याचा हा परिणाम आज आपल्याला बोलावा लागतोय जर आपण जपलेलं राहू आणि आपलं रक्त गोठवून घेतलं असेल तर हे आपल्या डोक्यावर जाऊन आपल्या हातातून आपलं हे शहर निसटून जाईल म्हणून तुम्हाला मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून सर्व माझ्या सहकारी या ठिकाणी जे राजकीय पक्ष जपलेले आहेत त्यांच्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून जी जी आज तुम्ही जी एक जो दाखवली आहे असंच नेहमी या शहरामध्ये मराठी माणसाच्या रोजगारासाठी मराठी माणसाच्या हक्कासाठी मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाविरोधात आणि या मराठी भाषेसाठी पक्ष जात झेंडे धर्म हे सगळे विसरून संघटित व्हायला पाहिजे म्हणून आज आपण आपलं शहर वाचवण्यासाठी आपल्या शहराची कायदा सुरू असताना आबाधित राखण्यासाठी सगळे कायदे पाळतो पण हे मुजर लोक कायदे पाळत नाहीत राज, या शहरामध्ये यांचे धंदे सुरू असतात रस्त्या रस्त्यावर धंदे सुरू असतात आपण हे सगळं सहन करतोय आणि या सहन शक्तीमुळे दादागिरी वाढलेली आहे म्हणून असे संघटित राहा त्यांच्या विरोधात बोलत राहा आणि या राज्यामध्ये मराठी सेवा काही चालणार नाही हे पण सांगा एवढाच बोलतो आणि थांबतो जय महाराष्ट्र आज आपण फक्त निवेदन द्यायला आलो परंतु यांचं असं म्हणणं आहे की या शहरामध्ये मराठी माणसं राहिले कुठे आमचे जे मतदार आहेत ते हे परप्रांतीय मतदार आहेत म्हणून आम्हाला त्यांच्या बाजूने उभं राहावं लागतं तर आपल्याला या शहरामध्ये बदल घडावा लागणार आहे त्यासाठी ला मराठी म्हणून एकजूट दाखवा लागेल यासाठी आपल्याला एक भव्य दिव्य मराठी माणसाचा मोर्चा येत्या आठ जुलै रोजी काढायचा आहे त्यासाठी झेंडा घरी या राजकीय पक्षातील झेंडे घरी ठेवायचे सर्वांनी आपली जात घरी ठेवायची सर्वांनी आपला धर्म घरी ठेवायचा आणि या रक्तात वाहणारं मराठी रक्त म्हणून आपण त्या या मोर्चामध्ये सामील व्हायचा शहरामध्ये आहोत आणि तो तुम्हाला सत्तावरून खाली देखील आवाज मला जमणार आहोत जय महाराष्ट्र